मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आजचा पहिला प्रश्न, नुकतीच कोणत्या देशाची मलेरिया मुक्त देश म्हणून डब्ल्यू एच ने घोषणा केली आहे?
ये रहे आपके option.
A Sri Lanka, B Pakistan, C Palestine आणि डी इजिप्त. उत्तर आहे डी इजिप्त. पुढचा प्रश्न, I C C महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस कोणी जिंकला होता?
ये रहे आपके ऑप्शन.
ए दक्षिण Africa, B New Zealand, C England, D Bharat.
A Mumbai, B Baroda, C Madhya Pradesh, D Delhi. उत्तर आहे ए मुंबई.
उत्तर आहे बी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न,
पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
जागतिक रेबीज दिन कधी साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए अठ्ठावीस सप्टेंबर,
ए एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, डी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
बी एकवीस सप्टेंबर, सी अठरा सप्टेंबर, डी एकोणवीस सप्टेंबर.
उत्तर आहे सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
उत्तर आहे अठ्ठावीस सप्टेंबर.
पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, जागतिक पर्यटन दिन कधी साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए सत्तावीस सप्टेंबर, बी सतरा सप्टेंबर, सी वीस सप्टेंबर, डी दहा सप्टेंबर.
ए एक मे, बी एकतीस मे, सी सोळा सप्टेंबर, डी सत्तावीस फेब्रुवारी.
उत्तर आहे ए सत्तावीस सप्टेंबर.
उत्तर आहे डी सत्तावीस फेब्रुवारी. पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण?
पुढचा प्रश्न, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे?
यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके option.
A Tarabai Shinde,
A Michelle Bachelet, B Bihari Mukherjee,
B Bahinabai Chaudhari,
C Sanju Mukherjee, D Michelle Telstra.
C Kiran Ben, D Salubai Tambavkar.
उत्तर आहे ए मिशेल बॅचले.
उत्तर आहे डी काळूबाई तांबवेकर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण?
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, उत्तर द्या. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
त्यांचं नाव कमेंट बॉक्स करायचं आहे.
त्यांचं नाव कमेंट करायचं आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून हे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.